नमस्कार, Swad recipeमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण अष्टमी आणि नवमी स्पेशल चणे आणि मऊसूत असा रव्याचा शिरा, त्याचबरोबर टम्म फुगणाऱ्या पुऱ्यासुद्धा बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तर चणे बनवण्यासाठी इथे मी रात्रभर वाटीभर चणे पाण्यामध्ये भिजवून घेतलेत. आता भिजलेले चणे आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर चणे आपल्याला एका कुकरमध्ये टाकून घ्यायचे. चणे शिजण्यासाठी आपल्याला चण्याच्या दुपटीने या कुकरमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर चण्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचे आणि चणे मऊसूत शिजण्यासाठी यामध्ये आपल्याला चमचाभर तेल टाकायचे. चण्यामध्ये तेल आणि मीठ चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रेशर कुकरचं झाकण लावून घ्यायचे आणि मीडियम आचेवर आपल्याला प्रेशर कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. तोपर्यंत आपण रव्याचा शिरा बनवून घेऊ. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये 1 वाटीभर बारीक रवा टाकून घेतलाय. आता या रव्यामध्ये आपल्याला 2 चमचे न वितळलेलं तूप टाकून घ्यायचंय. आता रव्यामध्ये तूप चमच्याने मिक्स करायचं आणि मीडियम आचेवर आता हा रवा आपल्याला तुपामध्ये 3 ते 4 मिनिटं सतत असा चमच्याने हलवत भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी रवा 4 मिनिटं मी तुपामध्ये भाजून घेतलाय. बघू शकता रव्याचा हलकासा कलर चेंज झालाय. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे कट केलेले काजू बदामचे तुकडे टाकायचे आणि हे काजू बदामचे तुकडे आपल्याला या रव्यासोबत परत 3 ते 4 मिनिटं छान भाजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी रवा मी छान असा भाजून घेतलाय. बघू शकता रव्याचा कलर मस्त असा ब्राऊन रंग आलाय. तर शिऱ्यासाठी असा छान आपल्याला मीडियम आचेवर रवा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण ज्या वाटीने रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने बरोबर 4 वाट्या पाणी गरम करून या रव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकलेले पाणी आपल्याला रव्यामध्ये व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर कढईवर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढायचं आहे आणि आपला शिरा आहे तो चमच्याने मिक्स करायचा आहे. तर बघू शकता टाकलेलं पाणी रव्याने पूर्णपणे शोषून घेतलं आहे. आता या शिऱ्यामध्ये आपल्याला साखर घालायची, तर आपण ज्या वाटीने रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने 1 वाटीभर साखर या शिऱ्यामध्ये टाकून घ्यायची. त्याचबरोबर यामध्ये थोडेसे खिसमिस टाकायचे आहे. आता खिसमिस आणि साखर आपल्याला शिऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल अगदी थोड्याच वेळामध्ये आपली साखरसुद्धा आता पूर्णपणे वितळलेली आहे. तर आता या कढईवरती परत आपल्याला 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे.
आणि परत 2 मिनिटांनी कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि शिऱ्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ आणि अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घ्यायची. विलायची पावडर आणि मीठ शिऱ्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी बघू शकता अगदी मस्त मऊसूत असा आपला शिरा तयार झालेला आहे. तर या ठिकाणी गॅस बंद करायचा आणि तयार झालेला शिरा आता एका बाउलमध्ये काढून आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर चण्याच्या कुकरच्या मी 6 सिट्ट्या काढून घेतल्या आणि कुकर थंड करून झाकण उघडून घेतले. तर बघू शकता 6 सिट्ट्यामध्ये एकदम मस्त असे आपले चणे मऊसूत शिजलेले आहे. तर आता हे शिजलेले चणे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवू आणि चण्यासाठी एक छोटंसं वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं. भांड्यामध्ये 3 ते 4 अद्रकचे तुकडे, थोडासा कोथिंबीर टाकायचा आहे, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा छोले मसाला टाकायचा आहे. त्यानंतर 1 चमचा लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा हळद टाकायची आणि अर्धा चमचा यामध्ये आमचूर पावडर टाकून घ्यायचे. त्याचबरोबर आपण जे चणे शिजून घेतले होते त्या चण्यामधील 1 चमचा यामध्ये आपल्याला चणे टाकून घ्यायचे. अगोदर हे सर्व मसाले पाणी न टाकता ग्राइंड करायचे आणि त्यानंतर पाणी टाकून मसाल्याचं स्मूथ वाटण तयार करून घ्यायचे. तर इथे मी वाटण तयार करून घेतलं, बघू शकता एकदम मस्त असं आपलं मसाल्याचं वाटण तयार झालंय. तर आता हे मसाल्याचं वाटण बाजूला ठेवू आणि त्यानंतर गॅसवर मी प्रेशर कुकर ठेवले आणि कुकरमध्ये 4 चमचे तेल टाकून गरम केले. आता गरम तेलामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे छान तडतडले की यामध्ये आपण जे मसाल्याचं वाटण तयार केलं आहे ते सर्व टाकून घ्यायचे आणि मीडियम आचेवर हे मसाल्याचं वाटण तेलामध्ये 3 ते 4 मिनिटं छान परतून घ्यायचं आहे. 4च मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता वाटणाने आता छान तेल सोडलेलं आहे. आता आपण जे चणे शिजून घेतले होते त्या चण्यामधीलच थोडंसं पाणी या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आणि पाण्यामध्ये हे मसाला छान असा मिक्स करायचा आहे आणि मिक्स झाल्यानंतर आपल्याला या कुकरवरती 2 ते 3 मिनिटांसाठी प्लेट ठेवून द्यायची आहे. 2 मिनिटांनी प्लेट काढून घ्यायची आणि बघू शकता मसाल्याने छान तेल सोडलेलं आहे. आता हा मसाला परत चमच्याने असा मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केल्यानंतर आपण जे चणे शिजवून घेतले होते ते पाण्यासोबतच आपल्याला सर्व या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि चणे या मसाल्यामध्ये व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी कसुरी मेथी टाकून घ्यायची. त्याचबरोबर यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. इथे लक्षात ठेवायचं आहे की चणे शिजताना सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथे मीठ थोडं कमीच घालायचं आहे. त्यानंतर आता या प्रेशर कुकरवर प्लेट ठेवायची आणि मीडियम आचेवर हे चणे 5 मिनिटं शिजून घ्यायचे आहे.
तोपर्यंत आपण पुरीसाठी लागणारे पीठ मळून घेऊ. तर पुरीसाठी इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय. पुऱ्या तेलकट होऊ नये त्यामुळे यामध्ये आपल्याला 2 चमचे बारीक रवा टाकून घ्यायचा आहे, 1 चमचा तेल टाकायचे आणि अर्धा चमचा यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. टाकलेले सर्व साहित्य पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकत जायचे आणि पुरीसाठी लागणारे पीठ आपल्याला छान घट्ट मळून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी पुरीसाठी लागणारे पीठ मळून घेतले. मळलेले पीठ बघू शकता, छान घट्ट पीठ मळून घेतलेले आहे. आता मळलेले पीठ आपण 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ आणि त्यानंतर चण्याला शिजून सुद्धा 5 मिनिटं झाली आहे. 5 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता चण्याची ग्रेव्ही थोडीशी आटलेली आहे. अशी ग्रेव्ही आटली की यामध्ये आपल्याला 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकून घ्यायचे आणि हे हिरव्या मिरच्यांचे तुकडे चण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर परत आपल्याला हे चणे 3 ते 4 मिनिटं शिजून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल चण्यामधील ग्रेव्ही बऱ्यापैकी आटलेली आहे. चण्यातील ग्रेव्ही तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट घट्ट तयार झाली आहे आणि हे चणे आपण मसाल्यासोबत 8 ते 10 मिनिटं शिजून घेतले आहे, त्यामुळे चणे खूप मस्त झाले. या ठिकाणी मी तुम्हाला हे चणे दाबून सुद्धा दाखवते. तर बघू शकता अगदी मऊसूत असे आपले चणे शिजलेले आहे. तर या ठिकाणी आता गॅस बंद करायचा आणि तयार झालेले चणे बाजूला ठेवून द्यायचे आहे. त्यानंतर मळलेल्या पिठामधून आपल्याला मोठ्या आकाराचा असा पिठाचा गोळा तोडून घ्यायचा आहे आणि हा तोडलेला गोळा पोळपाटावरती असा सॉफ्ट करून चपटा बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या पिठाची आपल्याला छान मोठ्या आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे. आणि पोळी लाटत असताना बघू शकाल की इथे आपल्याला कोरड्या पिठाची सुद्धा गरज भासत नाही. तर बघू शकता मस्त अशी आपली पोळी लाटून झाली. आता पुरी कट करण्यासाठी इथे मी एक गोल वाटी घेतली. तुम्ही वाटीच्या ऐवजी या ठिकाणी एखाद्या झाकणाचा सुद्धा वापर करू शकता. वाटीच्या आकाराने पुऱ्या कट करून घेतल्यामुळे तुम्ही बघू शकाल की पुऱ्या मस्त गोल गोल या ठिकाणी तयार झाल्या आहे. आता ह्या पुऱ्या आपण तेलामध्ये तळून घेऊ. पुरी तळण्यासाठी कढईमध्ये तेल मी छान गरम करून घेतले. गरम तेलामध्ये 2 पुऱ्या टाकून घेतल्या आणि झाऱ्याने ह्या पुऱ्या अशा तेलामध्ये दाबायच्या आहे. बघू शकता थोड्याच वेळामध्ये मस्त टम्म पुऱ्या फुगल्या आहे. तर या पुऱ्याची साईड बदलून बदलून मस्त आपल्याला ब्राऊन रंगाच्या ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. तर अगदीच थोड्या वेळामध्ये तुम्ही बघू शकाल पुऱ्यांना मस्त ब्राऊन रंग आला आहे आणि मस्त पुऱ्या तळून झाल्या आहेत. तर या ठिकाणी आपण अतिशय सोप्या पद्धतीने अष्टमी आणि नवमीच्या नैवेद्याचा प्रसाद तयार केला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.